जलसा आपल्या शहरातून नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांचा या ठिकाणी दिसत आहे. या निमित्ताने महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब शिवाजी आत्माराम पाटील आपल्या सोबत आहेत. त्यांना आपण विचारूया की सकाळपासून रॅली निघालेली आहे, या रॅलीत कसा प्रतिसाद मिळाला आणि त्यांना त्याबाबत काय वाटतं अण्णासाहेब?
आम्ही सकाळ जवळजवळ 8:30 8:45 वाजेपासून या रॅलीमध्ये आमचा सहभाग आहे. अत्यंत उत्स्फूर्तपणे म्हणजे कुठलीही पूर्वसूचना न देता रॅली या शहरमा निघाली आणि इतकं म्हणजे स्त्रिया असतील, पुरुष असतील किंवा मोठ्या संख्येने म्हणजे स्वयंस्फूर्तीने कुठल्याही प्रकारचं त्यांना पूर्वसूचना न देता नानासाहेबांची रॅली पाचोरा शहरात चालू आहे बुवा म्हणून गाव गाव खेड्यातून लोक इथं उत्स्फूर्तपणे आले आणि त्यांनी या रॅलीत सहभाग नोंदवला. तुम्हाला आता टीव्हीवर म्हणा किंवा याच्यावर दिसेलच मीडियाच्या माध्यमातून की किती उत्स्फूर्त प्रतिसाद नानासाहेबांच्या रॅलीला होता.
गावातून कसा प्रतिसाद जाणवला?
गाव आम्ही प्रत्येक म्हणजे अगदी घराघरातून व्यापारी वगैरे तर उत्तम कारण नानासाहेबांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती म्हणून आणि चेअरमन म्हणून अनेक वर्षापासून ते काम करतायत आणि व्यापारी वर्गांचं असं म्हणणं आहे की आम्हाला इतर अनेक नेत्यांपासून तकलीफ झाली, परंतु नानासाहेबांना आम्हाला कुठल्याही प्रकारची तकलीफ नानासाहेबांपासून झाली नाही आणि आम्हाला कुठल्याही प्रकारे म्हणजे काही प्रलोभन किंवा आम्हाला कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार या गोष्टींना नानासाहेबांनी थारासुद्धा दिला नाही आणि म्हणून व्यापारी उत्स्फूर्तपणे नानासाहेबांच्या सोबत आहेत.
व्यापारी वर्गाचा कसा प्रतिसाद? तुमची रॅली सकाळी सोनार गल्लीमधून गेली, सोनार बांधवांचा कसा प्रतिसाद तुम्हाला?
सगळं सराफ उत्स्फूर्तपणे बाहेर येत होते, त्यांच्या म्हणजे पेढीवर जे बसलेले होते ते सराफसुद्धा बाहेर येत होते आणि नानासाहेबांचं अभिनंदन अभिवादन ते स्वीकारत होते आणि तुम्ही काही काळजी करू नका नानासाहेब, आम्ही तुमच्या सोबत आहोत, अशा प्रकारचं एक आशादायक वातावरण आणि त्यांनी नानासाहेबांना आश्वासन त्या ठिकाणी दिलं.
या रॅलीतून तुम्हाला असं म्हणायचं आहे की आम्हाला आमचा विजय पक्का आहे?
100% नाही, 101% नानासाहेबांचा विजय आहे. तुम्ही पाहतायत ना आता ही गर्दी किती उत्स्फूर्तपणे या ठिकाणी गर्दी आलेली आहे आणि याच्यावरून लोकांनी हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे की नानासाहेब तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमची बाजू सांभाळतो, आम्ही तुमचा प्रचार करतो, अशा प्रकारचं एक वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे.
धन्यवाद अण्णासाहेब.
हो, ठीक.
स्वराज्य पक्षाचा.